ज्या दिवशी महाराष्ट्रात एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही ना, त्या दिवशी म्हणा हे शेतकऱ्याचं सरकार आहे.
लाल रक्त आटवून पिकवला माल, लाल लाल डोळ्यात पेटला या जाळ. जगाचा पोशिंदा रोज बेदखल, स्वप्नांचा होतो त्याच्या लाल चिखल. लाल रक्त लाल चिखल लाले लाल माती, नंगा नाच जिंदगी चांती फुटलेली छाती. आसुराचा सपका पाठीवर न माथ्यावरती काठी, गिधाडांची भरली पोट आमच्या मड्याला नाही माती. अश्रू पापणीत निजला सदरा घामाने भिजला, आमच्या रक्तामासाने व्यापाऱ्यांचा खिसा सजला. एमआरपी वर मॉल मध्ये शॉपिंग करता राव, आणि दहा रुपयाच्या भाजीसाठी जीव जातो तुमचा. त्यात तुमची पण काय चूक, तुम्ही सवयीचे गुलाम, तुम्हाला सवय झाले सरनामची बघण्याची. तरी शेतकरी असल्याची लाज नाही मित्रा, मला शेतकरी असल्याचा माज आहे. खांद्यावरती पेलतो अख्खा दुःखाचा डोंगर आणि स्वाभिमानी वाघाची मिजाज आहे.